हाय, हॅलो, नमस्कार. तर मी विद्या तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या VIDYA TOPALE YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. कशा आहात सगळे? बरेच असाल. तर गाईज, मी आलेली माहेरी आणि तुम्हाला माझ्या माहेरच्या शेतावरचं माझ्या आजोबांनी कसं लावलेलं म्हणजे शेती वगैरे म्हणजे कशी आहे आणि आंब्याची वगैरे झाडं म्हणजे बाग कसं केलेलं आहे, कळ्या. तर आम्ही खास म्हणजे मी आलेली आहे आता नानाच्या मुलाला घेऊन कळ्या तोडायला आणि त्या पण कसल्या ते पण तुम्हाला दाखवते पुढे ब्लॉगमध्ये. आणि आता मी बघून तसं म्हणजे असले कसल्या म्हणजे टगराच्या कैऱ्या बोलतात.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवाधिकांचे माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवाधिकांचे माहेर घर. साक्ष देतो या समिंदर, साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
रायगड माझा आगरी कोल्यांची शान, वरद विनायक बल्लाळेश्वराचे स्थान. हरिहरेश्वर सुवर्ण गणेशाला मान, जंजिरा उभा पाण्यात डोलावून मान. सत्याग्रहाचे पाणी चवदार, त्यांनी दिला आम्हा आंबेडकर. सत्याग्रहाचे पाणी चवदार, त्यांनी दिला आम्हा आंबेडकर. राजा बसला रायगडावर, शिवबा बसला रायगडावर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खान, कलगी तुरा नमन कला ही महान.
कलगी तुरा नमन कलाई महान.
शिमगा हा भारी त्यात नाचे संकासूर, मायाळू माती जीवाला लावी हुर हुर.
मायाळू माती जीवाला लावी हुर हुर.
खेड दापोली मंडन गड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडन गड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. रत्नागिरी लांजा राजापुरा, रत्नागिरी लांजा राजापुरा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला देवदैवतानी.
मिरच्यांचा एक फोटो काढून ठेवू दे आतमध्ये माझ्या पोटात खाली.
राखीला हमान
किती आल्यात ना मिरच्या.
भजनानी, येवा कोकण आपलो असा बोले मालवणी.
पपई मी पडलेच ते खाली आता मग.
विकू नका जमिनी फार, नाहीतर होऊ.
<laughs> फोटो काढून ठेवायला लागतील मस्त. जास्वंदीचे पण, तर जास्वंदीचं फूल, सफेद फूल, जास्वंदीच्या किती कळ्या आल्या आहेत. गेला मस्त.
बाकीचं दाखव ना आता. Hi guys, bye bye.
हां.
अब
थांब ना. अरे, ह्या बाबांनी काय काय ठेवलं त्याच्यावर? इकडून नाही तर पोळायचा मोबाईल. ही मोटर तर ही ते एडिट करायला लागेल बाहेर ते नंतर मग म्हणजे.
शक्य शक्य
गाईज, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये माहेरच्या शेतावरचं काय काय आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि मी आणि हा नानीचा मुलगा आलेला कळ्या खुडायला, तर कळ्या मस्त तुम्हाला दाखवल्या व्हिडिओमध्ये. तर किती भारी आहेत बघा. आणि आमचं शेतावरचं म्हणजे शेतावर बघा, माझ्या माहेरी शेतावर किती भारी आंबे वगैरे लावलेले आहेत, ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओ दाखवले. तर चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी मस्त दाखवेल. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा का माझ्या माहेरच्या शेतावर किती आई आजोबांनी काय काय लावलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि ते सगळं कसं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.
<laughs>